हॅलो फ्रेंड्स, आज दुपारच्या वेळी आपल्या ढोरेगाव स्टॉपवरती गेलो होतो. तिथे एका मित्रापाशी गप्पा वगैरे केल्या आणि निघालो आमचे मित्र दीपक सावंतकडे. तर तेवढ्यातच किरणनी आवाज दिला, तर लगेच गाडी वगैरे वळवली आणि किरणकडे गेलो. तर म्हणलं, करे काय करतोय? म्हणे काय नाही, बघतोय ना पोटा पाण्याचं. म्हणलं पोटा पाण्याचं? म्हणे हो. अरे जरा भूक लागली म्हणे, तर बघतो म्हणे काहीतरी. म्हणलं बरं. तर म्हणे चल वडे वगैरे खाऊ. म्हणलं चल चालतो काय? म्हणे हो चल. म्हणलं जाऊ दे, स्टिंग वगैरे घे ना. म्हणे चल स्टिंग घेऊ. म्हणलं जाऊ दे, स्टिंग आणि वडे एकदम मस्त लागते, कारण की ऊन पण खूप पडलंय म्हणलं, आणि मस्तच थंडी वगैरे. आणि स्टिंगचं नाव घेतलं की बस विचारूच नका तुम्ही, आमची गँगमध्ये स्टिंग लवरच आहे सगळी. तर मग स्टिंग वगैरे घेतली. तर म्हणलं आता चल, तर कुठे जायचं खायला? तर त्यांनी पार्सल वगैरे घेतलं, म्हणे चल जाऊ. म्हणलं चल दीपकच्या दुकानाकडे. तिकडे गेलो, पण तिकडे कसं आहे का किरण म्हणे नको, माझ्यावर सगळं बेताची गंमत आहे. म्हणलं चल मग आपल्या शेताकडे जाऊ. तर शेताकडे आलो, मस्त स्टिंगचा आणि वड्याचा मस्त उन्हाच्या भरात मस्त एकदम स्वाद घेतला. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन मिनी ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आपल्या Joshi Marathi Music studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.